पवई परिसरातील झोपडपट्टीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि पोलिसांवर झाली दगडफेक. मुंबई येथील पवई या ठिकाणी असणाऱ्या भीमनगर या ठिकाणच्या झोपडपट्टीवर कारवाई करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचे पथक तसेच पोलीस संरक्षणासाठी पोलीस फौजफाटा गेला असता रहिवाशांनी पोलिसांवर दगडफेक केली. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाले आहेत. मुंबई येथील पवई या ठिकाणी असणाऱ्या झोपडपट्टीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या BMCच्या पथकावर नागरिकांनी केली दगडफेक. यात अनेक पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.